नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण वरवंटी येथील गट नंबर एकोणनव्वदमधील प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहोत. प्लॉटची साईज पंचवीस बाय चाळीस आहे. गुंठेवारी कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. आपण आता हा जो रोड आहे हा रोड कळंब रोडला जाऊन मिळतो. आपण आता प्लॉटकडे जाणार आहोत मित्रांनो. हा रोड तीस फुटाचा रोड आहे मित्रांनो. हा मध्ये जाणारा मेन रोड आणि रोडपासून अगदी जवळ म्हणजे दुसराच प्लॉट. हा वीस फुटाचा रोड आहे मध्ये गेलेला मित्रांनो, आपण पाहू शकता. आपण आता प्लॉटकडे जाऊ ह्या वीस फुटाच्या रोडनं आणि हा एकदम रोडपासून दुसराच प्लॉट मेन कळंब, वरवंटी आणि हरंगुळ बुद्रुक या तिन्हीच्या मधून जो रोड जाणार आहे त्या रोडपासून अगदी जवळ म्हणजेच हा दुसराच प्लॉट आहे मित्रांनो. साईज आहे पंचवीस बाय चाळीस, गुंठेवारी कंप्लीट झालेली आहे आणि याची ओनर किंमत तीन हजार रुपये पर स्क्वेअर फूट असं सांगत आहे. निगोशिएबल आहे, बैठकीमध्ये कमी जास्त होईल मित्रांनो. हा चाळीसचा शेवटचा खांब आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. पंचवीस बाय चाळीस अशी साईज आहे. एक हजार स्क्वेअर फूट. कुणाला जर पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. हा रोड आपण पाहू शकता. हा रोड ह्या रोडपासून अगदी दुसराच प्लॉट आहे मित्रांनो. तर या टू यूट्यूबवर जर आपण नवीन असाल तर या यूट्यूबला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या जर कुणाला प्रॉपर्टी पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा. जय हिंद.